नारळी पौर्णिमा विशेष खूप सोप्या पद्धतीने मस्त टम्म फुगणारी अतिशय स्वादिष्ट नारळाची पुरणपोळी कशी बनवायची ते पाहूयात. पौर्णिमेला नैवेद्यासाठी तर बनवू शकता किंवा श्रावणी सोमवार उपवास सोडताना सुद्धा ही मस्त वेगळी पुरणपोळी बनवू शकता. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी 1 कप चणा डाळ 2 वेळा स्वच्छ धुवून घेतली. आता डाळ बुडेल इतपत यामध्ये पाणी घेतलं आणि 1 तासभर भिजत ठेवली. एका तासानंतर कुकरमध्ये ही डाळ काढून घेतली. यामध्ये 3 कप पाणी घेतलं, थोडंसं मीठ घ्यायचं, थोडीशी हळद घ्यायची आणि 1 चमचाभर तेल घेतलं. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. कुकरला याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. फक्त नारळाच्या पुरणपोळ्या बनवल्या तर खूप कडक बनतात. यामध्ये चणा डाळ वापरल्यामुळे पोळ्या थोड्याशा मऊ होतात आणि चवीला सुद्धा मस्त बनतात. 3 शिट्ट्यानंतर शिजलेली डाळ चाळणीमध्ये काढून घेतली. या डाळीच्या पाण्याची आपण आमटी बनवू शकतो. परातीमध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून चांगलं मिक्स करून घेतलं. पाण्यामध्ये पाव चमचा हळद घालून या पाण्याने ही कणिक आपल्याला भिजवून घ्यायचे. यामुळे पुरणपोळ्यांना रंग खूप चांगला येतो. तर कणिक आपल्याला घट्टसरच भिजवून घ्यायचे, जास्त मळून घ्यायची नाही, फक्त व्यवस्थित भिजवून घ्यायची. तर हे पहा, अशी घट्टसर कणिक भिजवून घेतलेली आहे. एखाद्या भांड्यामध्ये ही कणिक काढून घ्यायची आणि कणिक व्यवस्थित बुडेल इतपत यामध्ये पाणी घ्यायचं. फक्त 10 मिनिटे ही कणिक पाण्यामध्ये भिजवून घ्यायची. 10 मिनिटानंतर ही कणिक अशीच उचलून परातीमध्ये काढून घ्यायची. आता यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, असंच मळून घ्यायचं. कणिक पाण्यामध्ये अशी भिजवून घेतल्यामुळे जास्त मळत बसायची गरज लागत नाही. 2 चमचे तेल घालून फक्त 2 ते 3 मिनिटे हे मळून घ्यायचं. या पद्धतीने कणिक भिजवून घेतली तर कमी मेहनत आणि कमी तेलामध्ये अगदी व्यवस्थित कणिक भिजली जाते. 2 ते 3 मिनिटे मळून घेतल्यानंतर 10 ते 15 मिनिटे भिजत ठेवायची. तर हे पहा, थोडा वेळ मळून घेतल्यामुळे रबरासारखं टेक्स्चर याला आलेलं आहे. अशी कणिक भिजलेली असेल तर एकही पुरणपोळी लाटताना किंवा भाजून घेताना तुटत नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप नारळाचा चव घेतलेला आहे. यामध्ये पाव कप बारीक चिरून घेतलेला गूळ घेतला. मिक्सरला 2 ते 3 वेळा फिरवून अगदी बारीक हे वाटून घ्यायचं. बारीक वाटून घेतल्यामुळे पुरणपोळी लाटताना तुटत नाही. आता एका पॅनमध्ये डाळ घेतली आणि त्याच वाटीने 1.5 कप चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. आपण नेहमी बनवतो त्याच पद्धतीने याचं पुरण आपल्याला करून घ्यायचंय. सतत हलवत राहायचं, यातलं पाणी सगळं आटून द्यायचं. थोडंसं घट्टसर झालं की यामध्ये वाटून घेतलेल्या नारळाचा चव आणि गूळ घेतला. पूर्णपणे घट्टसर होईपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचंय. जास्त वेळ लागत नाही, 7 ते 8 मिनिटातच हे व्यवस्थित आटलं जातं. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा जायफळाची पूड घेतली. छान मिक्स करून घेतलं. गॅस बंद केलेला आहे. पुरण पूर्णपणे थंड करून घ्यायचं. पूर्णपणे थंड झाल्यानंतर थोडं थोडं चाळणीमध्ये घेऊन वाटून घ्यायचं. पुरण यंत्र असेल तर त्यामध्ये सुद्धा हे वाटून घेऊ शकता. असं वाटून घेतल्यामुळे खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे सुद्धा बाजूला होतात. आणि हे पहा, अगदी मऊसूत पुरण मिळालेलं आहे.
या वेळेमध्ये कणिक सुद्धा चांगली भिजलेली आहे आणि हे पहा मस्त रबरासारखं टेक्स्चर याला आलेलं आहे. आता कणकेचा एक छोटा गोळा घेतला, याला पीठ लावून घेतलं आणि अशी वाटी बनवून घेतली. कणिक व्यवस्थित भिजलेली असल्यामुळे आपल्याला हवं तेवढं पुरण यामध्ये भरून घेता येतं. तर तुम्हाला आवडेल तसं पुरण यामध्ये भरून घ्यायचं. तर या कणकेच्या गोळ्याच्या दुप्पट प्रमाणात मी पुरण घेतलेलं आहे. पुरणाचा रोल करून घ्यायचा म्हणजे व्यवस्थित स्टफ करून घेता येतो. जादाची कणिक बाजूला काढून घेतली, थोडंसं याला पीठ लावून घेतलं. सुरुवातीला मध्यभागापासून कडेपर्यंत व्यवस्थित थापून घ्यायचं म्हणजे पुरण काठापर्यंत जायला मदत होते. आता हलक्या हाताने लाटण्याने सगळ्या बाजूनी एकसारखं लाटून घ्यायचं. पुरणपोळीच्या कडा सुद्धा व्यवस्थित पातळ लाटून घ्यायच्या आणि हे पहा सगळ्या बाजूनी काठापर्यंत हे पुरण गेलेलं आहे. आता दोन्ही बाजूला थोडं थोडं तूप लावून पुरणपोळ्या भाजून घ्यायच्या. चणा डाळ, नारळाचं चव आणि गूळ यामुळे पुरणपोळीला अतिशय छान चव येते. सगळ्या पुरणपोळ्या अशा मस्त टम्म फुगतात. यामध्ये भरपूर पुरण भरून सुद्धा अगदी व्यवस्थित पोळी बनते. फक्त नारळाचा चव आणि गूळ वापरला तर पुरणपोळ्या खूप कडक बनतात. यामध्ये थोडीशी चणा डाळ वापरल्यामुळे पुरणपोळ्या चवीला तर छानच बनतात. शिवाय डाळीच्या निघालेल्या पाण्यापासून आपण आमटी सुद्धा बनवू शकतो. यामध्ये नारळाचं चव असल्यामुळे पुरणपोळी चवीला सुद्धा मस्त बनते. कणिक सुद्धा या पद्धतीने भिजवून घेतली तर एकही पुरणपोळी तुटत नाही. तर या पद्धतीने सगळ्या पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तूप लावून घेतल्यामुळे पचायला सुद्धा हलकी बनते आणि चवीला सुद्धा मस्त लागतात. तर नारळी पौर्णिमेला नैवेद्यासाठी, रक्षाबंधनासाठी किंवा श्रावणातला उपवास सोडताना या पुरणपोळ्या बनवू शकता. तर चवीला अतिशय वेगळी आणि मस्त ही पुरणपोळी नक्की बनवून पहा.